समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी चलो दिल्लीचा नारा दिल्यानंतर लक्ष्मण हाके यांनी त्यांच्यावर टीका केली. या टीकेला मनोज जरांगे पाटील यांनी उत्तर दिले आहे, पाहुयात.
मला काही देता आलं नाही तरी पण ते हुशारीत राहत असते की आम्ही हुशार आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, आम्ही कसे असो समाजाच्या हिताचे आहेत म्हणून आम्ही काम करतो. ज्याला जे मनाने समजायचं ते समजावं. कोणी मनाने स्वतःला हुशार समजतंय, कोणी मनाला ज्ञानी समजतंय, मनानंच अभ्यास समजते, त्याला कोण काय करू शकत नाही बघा. जसे वेगळे वेगळे व्यक्ती आहेत तसे वेगळे वेगळे विचार आहेत. टेन्शन घ्यायचं नाही आपण. आपण आपलं फक्त गरिबासाठी काम करत राहायचं आणि ते मी करतोय. जो कोण समाजाच्या विरोधात जातोय त्याला समाज बघून घेतो. ज्याचं त्याचं काम जे ते करतंय करू दे, जाऊ दे तिकडे. आपण आपल्या इकडे समाजाच्या आरक्षणात काम करू.
आमच्या हक्काचं ओबीसी आरक्षण संपवलं, ओबीसीच्या हातात काठ्या नाही तर कोयते आहेत असं लक्ष्मण हाके.
काय?
ओबीसीच्या हातात कोयते काठ्या नाही तर कोयते आहेत, तुम्ही आमचं आरक्षण संपवलं.
बघू, जाऊ दे बघू.
अमित शहा यांनी पोलीस विभागाला असे आदेश दिल्याचं समजत आहे की 1974 नंतर जे काही आंदोलन झाले याला फंडिंग कुठून झाली याबाबत तपासणी करा, याची माहिती काढा.
ते काय माहित नाही मला, मी नाही ऐकलं ते काय करीन काय होत, काय करा, त्याला काय नाही ना डर, स्वच्छ आहे, त्याला काय भीती हो, काय करायचं ते करू दे, कोणाला काय करायचं ते करू दे.
तुम्ही आजपासून कुणबी प्रमाणपत्राचे वाटप झाले ते देखील तपासणार होतात, आतापर्यंत काही तपासणी झाली का?
हो, चालू केलंय. हिंगोलीचे येऊन गेले, जिथले जिथले वाटलेत. आता लातूरचे येणार आहे 2-3 वाजेपर्यंत, जास्तीत जास्त 3-4 वाजेपर्यंत सगळे येऊन जातील.
काही आढळलं का त्यामध्ये?
आणि मी ते उद्या बोलणार आहे, ते उद्या बोलणार काय केलंय, कसं करायचंय, पुढे काय करायचंय, उद्याचा डाव उद्या. आज फक्त पूर्ण विचारून घेतोय कसे दिलेत, काय केले, कसे ते काय. मी 2-3 वाजता विखे साहेबांशी बोलणार आहे या विषयावर.
आज मुंबई हायकोर्टात हैदराबाद विद्यापीठ GR निघाला आहे, त्यावर सुनवाई होणार आहे.
सरकार आहे ना मग, सरकारने GR काढलाय, सरकारची जबाबदारी आहे समाजाच्या पाठीशी उभा राहणं, त्या GRच्या बाजूनं मोठी फौज उभा करणं वकिलांची, महाधिवक्त्यांची, ही सरकारची जबाबदारी आहे. सरकार काम करत, आमची जबाबदारी आम्ही पार पाडली, पाडणार आहेत, आम्ही रक्षण करणार आहेत GRचं, आम्ही लढणार आहेत, मराठ्यांना आरक्षण देणार आहेत. आमची इमानदारीची प्रामाणिक लढाई सुरू.
काल धाराशिवमध्ये तुम्ही दिल्ली जाण्याचा एक इशारा दिलेला आहे, साधारण त्याबाबत कधी बैठक होणार आहे का? आणि विजयी मेळाव्यासंदर्भात देखील तुम्ही भाष्य केलं होतं, हा विजयी मेळावा आणि हा दिल्ली दौरा एकाच वेळेस होण्याची शक्यता आहे का?
नाही नाही, तिथे वेगळे वेगळे विषय आहेत. दिल्लीला काय मागणी नाही किंवा आमचा काय मोर्चा नाही किंवा काय म्हणतात, कारण हरियाणातून येणारा व्यवसाय महाराष्ट्रभर जातो, तिथल्या व्यवसायातून जे उत्पादित केलं जातं कंपन्यातून देशभर जातं, मग तो व्यवसाय कोणता? मग आपल्याला ते माहित होतं हे आपला व्यवसाय आहे आणि हे तर आपल्यापर्यंत येतंय, आपल्याला आतापर्यंत माहित नव्हतं कोणाचं काय उत्पादन होतंय कंपन्यातून, कोणाचे व्यवसाय काय, त्यांच्या शेत्या कशा, आपल्या शेत्या कशा, म्हणजे हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे. त्यांना अडचणी काय येतात, मग आपण त्यांना मदत केली पाहिजे, त्यांनी आपल्याला केली पाहिजे. आपण तर सख्खे भाऊ आहेत पण माहित नाही, जवळून एकमेकाला खेटून बी गेलो, ओळख नसते, माहित नसतं, कधी गाठ भेट नाही, काय करणार. एकमेकाला कळलं आपुलकीनं एकमेकाला जवळ करतो. हे आपुलकीचं नातं जोडणार आहे आम्ही. माणुसकीचं जे आपुलकीचं नातं म्हणतात ना, आपलेपणाचं आपुलकीचं नातं ते देशभर आम्ही जोडणार आहेत. आणि देशातला मराठा तुम्हाला एक दिवस जगाच्या पाठीवर दिल्लीत एकत्र दिसणार आणि इतक्या ताकदीनं दिसणार की ना हरियाणाचा मराठा घरी झोपणार आहे त्या दिवशी, ना महाराष्ट्रातला, ना मध्य प्रदेश, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, गोवा, दिल्ली, कर्नाटक, तामिळनाडू, तंजावर, तिकडं आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, बेळगावे, अशा सगळ्या राज्यात मराठा समाज विखुरलेला आहे. बेटापर्यंत, दीव दमण तिकडच्या बेटापर्यंत आजके फार लोक गेले. मग आमचं काम आहे भाऊ भाऊ म्हणून खूप दशकानंतर आपण एकत्र आलो पाहिजे, आनंदाचा सोहळा झाला पाहिजे, आपल्या गाठीभेटी झाल्या पाहिजे. पानिपतच्या लढाई मराठ्यांनी जिंकली, महाराष्ट्रातून इतक्या लांब जाऊन त्या ताज्या खुणा आहेत, त्या जखमा आहेत आमच्या. शेवटी आमचे ते भाऊ आहेत, आम्ही त्यांचे भाऊ आहेत, आम्हाला कडकडून मिठ्या मारायचे प्रयत्न. राजस्थानमधला, गुजरातमधला मराठा, मध्य प्रदेशचा मराठा, दिल्लीचा मराठा, बेळगाव कर्नाटकचा मराठा, आम्हाला एकमेकाला एका जागेवर कुठंतरी भेटणं गरजेचं आहे. आम्ही भेटून कडकडून मिठी मारणार आहेत, चुलता पुतण्याला भेटणार आहे, आई मावल्या एकमेकीला भेटणार आहेत, आमचे भाऊबंद एकमेकाला भेटणार आहेत. आम्ही सख्य रक्ताचे भाऊ आहेत. 27-28 करोड क्षेत्रीय मराठा या देशावर, त्यांना आपण भेटलं पाहिजे. कधी भेटायचं आणि ही तारीख करू आम्ही डिक्लेअर, त्याला वेळ लागणार
साधारण कधी होणार आहे तुमची भेट?
कसं एकंदरीत या भेटीचं नियोजन कसं असणार
आहे.
नियोजन कसं,
आहे? याच्यात बलोचचे मराठा पण सहभागी असणार.
सगळे सगळे देशात जेवढे मराठी देशाच्या बाहेरचे पण येतील, पण देशातले अधिवेशन होणार मराठ्यांचं.
मग परिषद वगैरे पण होईल?
एक दिवस आम्ही सभा घेणार आहे, ती सभा घेणार आहेत आम्ही. मराठा समाज एकत्र जमणार आहे. बघितलं पाहिजे हो, आपला तेजस्वी ध्वज, भगवा ध्वज तेजानं फडकतोय. दिल्लीवरती ध्वज फडकला, अटकेपार झेंडे लावले, आपल्या राजांचे पाऊल कुठल्या भूमीला लागले, पवित्र भूमी झाली. त्या भूमीच्या नतमस्तक झालं पाहिजे आपण. आणि हमेशाच जीवन जगतो, काम हमेशाचे, नोकऱ्या हमेशाच आहेत, व्यवसाय हमेशा आहेत. पण लग्न सोहळा असो, एखादी गावची यात्रा असो, आपण कितीही लांब लांब पांगल्याला असलो तरी त्या दिवशी आपण आपल्या गावात येतो, आपले पाहुणेरावळे भेटतेत, मित्र भेटतेत, आपले नातेवाईक भेटतेत, आपले भावकी भेटते, भाऊ भेटतेत, सगळे नातेसंबंध एकत्र आपण कडकडून मिठ्या मारतो, एकमेकाला आपण विचार शेअर करतो, विचार मांडतो, आपण एकमेकाला बोलतो, ओळखी वाट्यात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.